Raj Thackeray हे त्यांच्या निवासस्थानावरून बाहेर पडत असतानाची ही आताची लाईव्ह दृश्य तुम्ही पाहू शकता. या क्षणाची अतिशय महत्त्वाची दृश्य, एक्सक्लुझिव्ह दृश्य साम टीव्हीच्या स्क्रीनवर तुम्ही पाहतायत. Raj Thackeray हे आता मीरा भाईंदरकडे जाण्यासाठी रवाना झालेत आणि थोड्याच वेळात ते मीरा भाईंदरमध्ये पोहोचणार आहेत आणि मराठी मुद्द्यावरून ते त्यांची सभा घेत आहेत. नेमकं ते काय बोलणार याकडे सर्वांच्याच नजरा लागल्या. सत्ताधाऱ्यांवर ते काय तोफ डागणार आणि सत्ताधारी यांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल ते काय बोलतायत हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. या क्षणाची लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही साम टीव्हीच्या या स्क्रीनवर पाहू शकतात. Raj Thackeray हे मीरा भाईंदरकडे जाण्यासाठी रवाना झाले. तर आपण पाहतोय Raj Thackeray हे सभेसाठी सज्ज झालेले आहेत आणि त्यांची सभा ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी त्यांचे कार्यकर्ते आणि चाहते देखील सज्ज झालेत आणि थोड्याच वेळात मीरा भाईंदरमध्ये Raj Thackeray हे सभा घेत आहेत. या ठिकाणी ते काय बोलणार, मराठीवरून, मराठीच्या मुद्द्यावरून ते सत्ताधाऱ्यांवर काय तोफ डागणार याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. Raj Thackeray हे त्यांच्या निवासस्थानावरून आता बाहेर पडल्यात. तर याविषयी अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी संजय गडदे. संजय, आपण पाहतोय Raj Thackeray हे त्यांच्या निवासस्थानावरून रवाना झालेले आहेत. साधारण किती वेळात ते मीरा भाईंदरमध्ये पोहोचणार आहेत, किती वाजता ही सभा सुरू होणार आहे?
पश्चिम द्रुतगती महामार्गावरील वाहतूक कोंडी पाहिली तर साधारणपणे Raj Thackeray यांना मीरा रोड येथे पोहोचण्यासाठी साधारणपणे दोन तास लागतील आणि आता जवळपास पावणे सहा वाजून गेलेले आहेत. Raj Thackeray ज्या रस्त्याने जाणार आहेत त्या ठिकाणी आता देवीपाडा मेट्रो स्थानकाजवळ मनसे कार्यकर्त्यांकडून जे त्यांचा सत्कार देखील केला जाणार आहे, स्वागत केले जाणार आहे. त्यानंतर दहिसर चेक नाक्यावर देखील स्वागत केले जाणार आहे. साधारणपणे या स्वागतासाठी देखील पंधरा ते वीस मिनिटाचा काळ लागेल आणि त्यानंतर Raj ठाकरेंची एक बाईक रॅली ही दहिसर चेक नाक्यावरून जी आहे ती सभेच्या ठिकाणापर्यंत जाणार आहे. आणि ह्या पूर्ण मार्गावरती आता सध्या आता वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न असतो आणि या साधारणपणे Raj Thackeray यांना दहिसर या ठिकाणी पोहोचण्यासाठी आठ वाजतील असा अंदाज आता आपल्याला या ठिकाणी व्यक्त करता येतोय.
नक्कीच, धन्यवाद संजय तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर साधारण दहिसरपर्यंत पोहोचण्यासाठी Raj Thackeray यांना आठ वाजू शकतात अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे. तर Raj Thackeray हे मीरा रोडकडे जाण्यासाठी रवाना झालेत. तर पुन्हा एकदा जाऊयात आपले प्रतिनिधी संजय गडदे यांच्याकडे. संजय, आपण पाहतोय Raj Thackeray हे साधारण आठ वाजेपर्यंत सभास्थळी पोहोचतील असं तुमचं म्हणणं आहे. या सभेमध्ये नेमकं कुठल्या कुठल्या विषयांना आज Raj Thackeray हात घालू शकतात? तर पुन्हा एकदा आपण आपले प्रतिनिधी संजय गडदे यांच्याशी जोडले जाण्याचा प्रयत्न करूया. तर तांत्रिक अडचणींमुळे अ, त्यांच्याशी आपण जोडले जाऊ शकत नाहीयेत. आपण पाहतोय राज ठाकरे हे त्यांच्या निवासस्थानावरून बाहेर पडलेले आहेत आणि मीरा भाईंदरकडे जाण्यासाठी ते रवाना झालेत. तर साधारण आठ वाजेपर्यंत ते सभास्थळी पोहोचतील आणि त्यानंतर राज ठाकरे नेमकं काय बोलणार, सत्ताधाऱ्यांवर काय तोफ डागणार, सत्ताधाऱ्यांबद्दल नेमकं काय बोलणार, अ, उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती संदर्भात ते काही बोलणार का, याकडे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.